संपूर्ण आदिवासी गोंड गोवारी जमात बांधवांना मातृशक्ती, पितृशक्ती, युवाशक्ती आणि आदिवासी गोंड गोवारी जमातीचे संपूर्ण लढवय्यांना जय सेवा. आदिवासी गोंड गोवारी जमातीचा लढा आणि या लढ्याला कुठेतरी कमजोर करण्याचं काम राजकीय वलयामध्ये राहणारे किंवा राजकीय हित सांभाळणारे लोक मोठ्या प्रमाणामध्ये या लढ्याला कमजोर करण्याचं काम सुरू आहे. आमचे एकशे चौदा आदिवासी गोंड गोवारी बांधव ज्या हक्क न्यायासाठी ल लढ्यासाठी शहीद झाले, त्या लढ्याला डावलून, त्या लढ्याला कुठेतरी साईडला ठेवून व्यक्तिगत स्वार्थ आणि व्यक्तिगत हितांसाठी संपूर्ण समाजाला विकण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. आदिवासी गोंड गोवारी जमातीचा लढा जेव्हा सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन ज्या क्लिअर झाल्या आणि त्यामध्ये गोवारी आणि गोंडगोवारी या संदर्भामध्ये जेव्हा विश्लेषण झालं, त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने जेव्हा म्हटलं की आदिवासी गोंड गोवारी जे जमात आहे, जे वाघोबा नागोबा ढालपूजा पुजतात, ती जमात आहे आणि त्याच अनुषंगाने आदिवासी गोंड गोवारी जमातीचा लढा मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनाच्या माध्यमातून चौदा डिसेंबरचा मोर्चा असो किंवा सव्वीस जानेवारीपासून आमरण उपोषणाचा पहिला टप्पा असो किंवा पाच तारखेचं रस्ता रोको आंदोलन असो, ज्यामध्ये शासनाला सुद्धा आपलं कुठेतरी त्यांच्यावर प्रेशर निर्माण करून आदिवासी गोंड गोवारी जमातीने छाप उमटून टाकली. परत चार तारखेचं धरणा आंदोलन असो किंवा दुसऱ्या टप्प्याचं आमरण उपोषण असो आणि सत्तावीस तारखेचं जेल भरो आंदोलन असो, असे मोठे मोठे आंदोलन आदिवासी गोंड गोवारी जमातीने या शासनाच्या हक्क न्याय या शासनाला हक्क मागण्यासाठी केले आणि त्याच अनुषंगाने वडणे कमिटी कुठेतरी आपल्याला न्याय देईल बा, आपली जे सत्तर चौऱ्याहत्तर वर्षाचा लढा आहे त्या लढ्याला कुठेतरी फुलस्टॉप लागेल बा आणि आमचा अनुसूचित जमातीचा जो निरंतर लाभ पंच्याऐंशीपर्यंत मिळत होता आणि तिथून जेव्हा आम्ही वंचित झालो, हा लाभ समोरही मिळत राहाव अशी राहील अशी अपेक्षा संपूर्ण आदिवासी गोंडगोवारी जमातीमध्ये निर्माण झाली. आणि तन मन धनाने आदिवासी गोंडगोवारी जमातीने तो लढा लढला. पण या लढ्याला कमजोर करणारे काही राजकीय वलाहातले लोक आणि राजकीय हितचिंतक त्या आंदोलनामध्ये असल्यामुळे त्या आंदोलनाला सुरुवातीपासून कमजोर कसं झालं पाहिजे, त्या आंदोलनाला राजकीय वलाहामध्ये किंवा त्यांना त्यांचा स्वार्थ पाहण्यामध्ये मोठ्या प्रमाणात घुसखोरी चालू होती. आणि या घुसखोरीला शासन आणि शासनामध्ये जे सत्ताधारी पक्ष आहे, हा सत्ताधारी पक्ष कुठेतरी या समाजामध्ये फूट पाडण्याचं षडयंत्रसुद्धा करत होता. जे के एल वडणे माननीय हायकोर्ट रिटायर्ड जज यांच्या अंडरमध्ये कमिटी गठीत झाली, ही कमिटी आदिवासी गोंड गोवारी जमातीच्या सर्वेक्षणासाठी गठीत झाली होती आणि या जमातीचा अभ्यास करून ते सहा महिन्याच्या आतमध्ये अहवाल सादर करणार होते. पण शासनानं तिथेसुद्धा आमचा घात केला. आज दीड वर्ष होत आहे आणि वडणे कमिटीचा अहवालसुद्धा सादर झालेला नाही. आणि त्याच अनुषंगाने त्यांनी बहुजन कल्याणकारी योजनेचा लाभ एस बी सी ज्या लोकांनी स्वीकारलं त्या लोकांना एस बी सीच्या अंतर्गत बहुजन कल्याणकारी योजनेचा लाभ दिल्याच दिल्या जाण्याच्या योजना राबवण्यात बावीस योजना राबवण्याचा षडयंत्र आदिवासी गोंड गोवारी जमातीवर केलेला आहे. आता त्या बावीस योजना जेव्हा सखोल त्याचं वाचन केलं त्यापैकी सहा योजनासुद्धा कामाच्या नाही. आणि माझं म्हणणं तर असं आहे की सहापैकी एक योजनासुद्धा आदिवासी गोंड गोवारी जमातीच्या किंवा गोवारी जमातीच्या फायद्याची नाही आहे. त्याच्यामध्ये नमूद असलेल्या ज्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये जे निकष आहे ते निकष कोणीही पाळू शकत नाही. त्या निकषामुळे किंवा त्या योजनेच्या अंमलबजावणी को शासनामध्ये कुठेही दिसून येत नाही. याचा अर्थ सरळ आहे, ज्या आदिवासी गोंड गोवारी जमातीने मोठ्या प्रमाणामध्ये बहिष्काराचं आंदोलन चालवलं आणि पन्नास टक्के आदिवासी गोंड गोवारी जमातीने ते आंदोलन यशस्वी करून दाखवलं. पन्नास टक्के आदिवासी गोंड गोवारी जमातीने संपूर्ण बहिष्कार प्रामाणिकपणे पार पडला. कदाचित तो शंभर टक्के असता तर या शासनाला नक्कीच मोठा धडा भेटला असता, पण अजूनही शासन घाबरून असल्यामुळे आम्हाला आमच्या न्यायापासून वंचित करण्याचं काम रा जे शास सत्ताधारी पक्ष आहे आणि सत्ताधारी पक्षामध्ये बसलेले जे आदिवासी आमदार आहेत, खासदार आहेत, हे कुठेतरी आमच्यासोबत षडयंत्र करत आहे आणि माननीय मुख्यमंत्री साहेब त्याला सर्वस्व बळी पडलेला आहे. आम्हाला जो मुख्यमंत्री पूर्वी दिसायचा तो आज कुठेतरी दबलेला आणि कुठेतरी नमलेला मुख्यमंत्री आज आम्हाला भेटलेला आहे. मी मुख्यमंत्री साहेबांनी ज्या विशेष बहुजन कल्याणकारी योजना राबवल्या, मी नक्कीच त्याचा विरोध करतोय, कारण की आदिवासी गोंड गोवारी जमातीचा लढा हा एस बी सीसाठी नसून तो अनुसूचित जमातीच्या लाभासाठी होता. अनुसूचित जमातीचा लाभ हा जो पंच्याऐंशीपर्यंत भेटत होता तो पूर्ववत चालू राहावा आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या ज्या गाईडलाईन आहे आणि आम्ही जे सबट्राईब म्हणून आमची एंट्री झालेली आहे त्या त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, हेच आमचं आंदोलन होतं. पण या आंदोलनाला बगल देऊन शासन कुठेतरी आमच्यासोबत या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये आमचं वोट घेण्यास कुठेतरी या समाजाला दिशाभूल करण्याचं काम करत आहे आणि अशा लोकांच्या हातामध्ये सूत्र देण्याचं काम करत आहे ज्या लोकांनी या समाजाचा घात केलेला आहे आणि या समाजाला पूर्ण दिशाहीन करण्याचं काम अशाच राजकीय लोकांनी केलेलं आहे. पण आदिवासी गोंड गोवारी जमात जागृत आहे, कारण की आदिवासी गोंड गोवारी जमातींना माहीत आहे की जे एकशे चौदा लोक जे शहीद झाले होते ते एस बी सीसाठी शहीद नव्हते झाले, ते झाले होते अनुसूचित जमातीच्या लाभासाठी. आणि आम्हाला त्या एकशे चौदा लोकांची शपथ आहे, जोपर्यंत जीवात जीव आहे, प्राणात प्राण आहे, तोपर्यंत आम्ही त्या लढ्याला निरंतर ठेवू आणि जिंकू सुद्धा आणि आमच्या मुलाबाळाचं भविष्य अनुसूचित जमातीच्या लाभासाठी निरंतर कसं ल आपल्या हिस्स्यात घेता येईल, तो लाभ आमच्या मुलांना कसा मिळता मिळेल यासाठी आम्ही अहोरात्र काम करत राहू, लढत राहू, या शासनासोबत भांडत राहू. चाहे किती काही मोठा अंत्री असो, मंत्री असो, खासदार असो किंवा सत्ताधारी पक्षातले ते बावीस आमदार, तेवीस आमदार सुद्धा असो, त्यांच्यासोबत लढायची सुद्धा ताकद आमची निर्धार आम्ही केलेला आहे. आदिवासी गोंड गोवारी जमातीने हरता कामा नये, निराश होता कामा नये. मी आताच प्रसाददादा अडसड अमरावती इथे भेट दिली, त्यांना विनंती केली, साहेब वडणे कमिटीचा अहवाल अजूनही पेंडिंग आहे, तो अहवाल सादर करण्यात यावा, आदिवासी गोंड गोवारी जमातीचा सकारात्मक अहवाल सादर करण्यात यावा आणि माननीय जर तुम्हाला ते जमत नसेल तर माननीय मुख्यमंत्री साहेबांशी आमची भेट करून द्यावी. आणि जे गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे विशेष अनुसूचित जमातीच्या आदिवासी गोंड गोवारी जमात हे एकोणीसशे पन्नासचे पूर्व पुरावे शासनाच्या विश वेगवेगळ्या सर्वेक्षणामध्ये नमूद आहे की आदिवासी गोंड गोवारी जमातीची लाभ घेण्याकरता एकोणीसशे पन्नासचा पुरावा हा गोवारीच असला पाहिजे. पण त्याला आदिवासी व्हॅलिडिटी विभाग गडचिरोली हे कुठेतरी साईडलाईन करून त्याला कुठेतरी डावलून आदिवासी गोंड गोवारी जमात निर्माण करण्याचं एकोणीसशे पन्नास पूर्वीचं निर्माण करण्याचं काम ते व्हॅलिडिटी विभाग करत आहे. आणि ज खोट्या महसुली पुरावावर गो गोंड गोवारी समोर गोंड लावून त्यांना व्हॅलिडिटी दिल्या जात आहे. या पद्धतीचं जेव्हा प्रतापदादा अडसडला सांगितलं, त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की मी लवकरात लवकर या गोष्टीचा पाठपुरावा करेल आणि मुख्यमंत्री साहेबांशी भेट करून देईल. त्यासोबतच आम्ही माननीय खासदार सावंत साहेब शिवसेनेचे प्रखर नेते आहे आणि त्यांनी सुद्धा लोकसभेमध्ये आपला मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न मांडला होता. ज्यावेळेस आपलं उपोषण चालू होतं पहिल्या टप्प्याचं, त्यांना जेव्हा विषय समजून सांगितला त्यावेळेस सुद्धा सावंत साहेबांनी सांगितलं की मी तुमचा जेव्हा प्रश्न मांडला आणि त्याचा सत्ताधारी पक्षांनी सुद्धा माझा त्यावेळेस विरोध केला होता, पण मी माझी बाजू मांडली आणि नक्कीच त्यांनी आपल्या समाजाची बाजू प्रामाणिकपणे मांडली. आता सुद्धा मी मांडायला तयार आहे. मला रीतसर तुम्ही जे हा पॉईंट आहे ते नोट करून पाठवा. या लोकसभेच्या अधिवेशनामध्ये मी आदिवासी गोंड गोवारी जमातीची बाजू नक्कीच मांडेल आणि ज्या पद्धतीचं आदिवासी गोंड गोवारी जमातीचा वडणे कमिटीचा अहवाल पेंडिंग आहे ती सुद्धा बाजू मांडेल. आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे या जमातीसाठी या याचा वंश खतम करण्यासाठी जे षडयंत्र केलं जात आहे त्या जमातीचा विषयसुद्धा मी तिथे मा <clears throat> त्या तो विषयसुद्धा तिथे मांडल्या जातील. आणि ज्या अडचणी आता आता आदिवासी गोंड गोवारी जमातीसमोर हे शासन आपल्याला आणत आहे, ज्या मुलांच्या टीशीवर गोंड गोवारी नमूद आहे त्यांना दुरुस्त करून आणा असं म्हणत आहे, या शासनाला सुद्धा या शासनामध्ये बसलेले जे आदिवासी गोंड गोवारी जमातीसाठी जे जाणून बुजून त्यांना एस बी सीमध्ये ढकलण्याचं काम जे करत आहे त्या लोकांना सुद्धा त्या जबाब द्यावा यासाठी मी सु या जबाब दिला प पाहिजे यासाठी सुद्धा त्यांना ते सुद्धा विनंती केली. शाळेच्या ॲडमिशन थांबलेले आहे आणि शिक्षक तिथे गोंड गोवारीच्या ठिकाणी गोवारी करून आणा असं आदेशित करत आहे आणि ॲडमिशन घेत नाही आहे. त्यावर ते म्हणाले की तुमचा प्रश्न गंभीर आहे, मी लवकरात लवकर हा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करेल, पण तुम्ही मला रीतसर नोट रीतसर माहिती म्हणजे पॉईंट टू पॉईंट माहिती मला पाठवावी. मी नक्कीच त्याचा आपल्या अभ्यासक टीम जे आहे यांच्याकडून ती माहिती घेतली घेणार आहोत. आणि अरविंद सावंत माननीय खासदार आणि माजी मंत्री यां यांना ते सोपवणार आहोत. आदिवासी गोंड गोवारी जमातीचा लढा हा संपूर्ण लढवय्ये लढत आहे, प्रामाणिकपणे आपापल्या क्षेत्रामध्ये काम करत आहे, पण कुठेतरी निराश करण्याचं काम राजकीय सत्ताधारी वर्गामध्ये जे आपले समाजामध्ये घुसखोरी करणारे जे नेते आहे हे वारंवार त्या स आदिवासी गोंड गोवारी जमातीला निराश करण्याचं काम करत आहे. पण घाबरू नका, या जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा नगरपंचायत निवडणूक असो, ज्या पद्धतीने आदिवासी गोंड गोवारी जमातीने संपूर्ण बहिष्कारचा अजेंडा चालवला होता, ही वडणे कमिटी जर या निवडणुकीच्या अगोदर सकारात्मक अहवाल सादर करत नसेल आणि आदिवासी गोंड गोवारी जमातीच्या कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी बहाल करत नसेल तर येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये सुद्धा शंभर टक्के बहिष्कार यशस्वी करण्यासाठी आपण तन मन धनाने भिडून जावं, काम करावं आणि आदिवासी गोंड गोवारी जमातीची छाप संपूर्ण राजकीय पक्षाला दिसावी. जे लागलेले डाग होते, घुटभर दारू आणि मुठभर चिवडा, हा डाग आपण अर्धा मिटवलेला आहे, पण काही लोक अजूनही स्वतःच्या राजकीय हितासाठी, राजकीय स्वार्थासाठी आणि घुटभर दारूसाठी जे बळी पडलेले आहे त्याही लोकांना लक्षात आलं पाहिजे की आदिवासी गोंड गोवारी जमात हे जागृत झालेली आहे आणि तेली कुणबी धोबी माळी तत्सम जातीला सुद्धा लक्षात आलं पाहिजे की हे जमात आता कुठेही खपल्या जाणार नाही, कुठेही विकल्या जाणार नाही. हिनी या जमातीने आपला लढा स्वतंत्रपणे लढणं सुरू केलेलं आहे. कोणत्याही राजकीय वलयामध्ये, कोणत्याही राजकीय पक्षाला किंवा कोणत्याही आमिषाला बळी न पडता आदिवासी गोंडगोवारी जमातीचा लढा निरंतर लढल्या जातील आणि एकशे चौदा जे आमचे बांधव शहीद झाले त्यांना न्याय देण्याचं काम, त्यांचा श्रद्धांजली देण्याचं काम आम्ही एकशे चौदा आदिवासी गोंडगोवारी जमातीच्या अनुसूचित जमातीचा लाभ या जमातीला नक्कीच मिळवून देण्याचं काम करेल आणि त्यासाठी आम्ही कटिबद्धसुद्धा आहोत. आदिवासी गोंडगोवारी जमातीच्या संपूर्ण जमात बांधवांना विनंती आहे की एकजूट राहावं आणि आदिवासी गोंडगोवारी जमातीच्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी आपापल्या सरकारमध्ये जे विशेष बहुजन बहुजन विशेष क कल्याणकारी योजनेच्या अंतर्गत ज्या ओवापोवा गाजवला जात जात आहे आणि संभ्रम निर्माण केला जात आहे, याला याची बाजू आपापल्या लोकांना सांगून त्या आमिषाला बळी न पडता किंवा त्या अफवेला बळी न पडता आदिवासी गोंडगोवारी जमातीच्या लढ्यामध्ये एकजूट राहावं आणि संपूर्ण जमातीने लवकरात लवकर या शासनाला आपल्याला परत धडा शिकवायचा आहे. लढा मोठा झाला आहे. आम्ही अपेक्षित होतो की हा लढा लवकरच समाप्त होईल, पण लढा आता वाढलेला आहे आणि शासनसुद्धा आपल्या विरोधात काम करत आहे. या शासनाला धडा शिकवण्यासाठी आपण एकजूट राहावं आणि जेव्हा आंदोलनाची बिगुल पुकारल्या जाईल त्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हावं. आदिवासी गोंडगोवारी जमातीच्या जे कास्ट सर्टिफिकेट आहे, व्हॅलिडिटी आहे, या जमातीला मिळाव्या, त्यासाठी आपण सुद्धा आपल्या सेतूमध्ये जाऊन अप्लाय करावं. ज्या ज्या ठिकाणी विरोध होत असेल, ज्या ज्या ठिकाणी अप्लिकेशन घेतल्या जात नसेल त्या ठिकाणी अप्लिकेशन द्यावा, रीतसर द्यावा आणि ॲफिनिटीचं पत्र लावावं. तुम्ही आमची ॲफिनिटीच्या माध्यमातून आमची आम्हा आमची गृहचौकशी दोन हजार एक दोन हजार तीनच्या शासन आदेशानुसार आमची गृहचौकशी करावी आणि आम्हाला कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी द्यावं. असे किती खोटे लिहितील हे बघू. या शासनाला आम्ही आमची ॲफिनिटी पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, कारण की आदिवासी गोंडगोवारी जमातीसाठी ॲफिनिटी हा एकमेव पर्याय आहे आणि ॲफिनिटीच्या बेसवरच आपल्याला कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी मिळणार. कितीही विरोधक असू द्या, तो व्हॅलिडिटी गृहचौकशी करणारा आपला विरोधक जरी असला, खोटं लिहू द्या त्याला आणि माहितीच्या अधिकारा थ्रू त्या लोकांकडून आपण डॉक्युमेंट जमा करू आणि ते सुद्धा घेऊन शासनाला वारंवार भिडवण्याचं काम, राड वारंवार त्या शासनाला घेण्याचं काम करू. म्हणून निराश न होता आदिवासी गोंडगोवारी जमातीचा लढ्यामध्ये एकजूट राहावं एवढीच अपेक्षा करतो. संपूर्ण आदिवासी गोंडगोवारी जमातीला आणि माझ्या माता बहिणी, माझ्या पितृशक्ती, मातृशक्ती, युवाशक्ती यांना विनंती करतो की आदिवासी गोंडगोवारी जमातीचा लढा कुठे शांत झालेला नाही, तो लढला जात आहे आणि लढल्या जातील. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा लढा जिवंत राहील, एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद. जय सेवा, जय जोहार.